अगदी लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाच्या हृदयामधला विठ्ठल म्हणून ज्यांची प्रतिमा आहे ते आदरणीय पवार साहेब. सर्वांना विनंती, सर्वांनी खाली बसायचं आहे. यानंतर लगेच आपण कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतोय आणि त्यानंतर सत्कार समारंभ संपन्न होईल. आदरणीय साहेबांचे सच्चे सहकारी ज्यांनी खंड साथ दिली ते खरं तर आपल्या आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित नाहीत, कारण नियतीचा फेरा हा कुणालाही चुकलेला नाही. ते कैलासवासी बापूराव यादवरावजी खोमणे पाटील यांची आज आठवण झाल्याशिवाय राहत नाही आणि त्यांचाच नातू साहेब तुमच्यासाठी या मातीमध्ये खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी उतरला होता. त्याला मी प्रस्तावित करण्यासाठी या कार्यक्रमाचं बोलवतो. हर्षदजी खोमणे पाटील, आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
पहिल्यांदाच साहेब बोलतोय, कधी बोललो नाही. सर्वप्रथम मी सर्व कोऱ्हाळे खुर्दच्या तमाम जनतेच्या वतीने देशाचा जाणता राजा, महाराष्ट्राचा विठ्ठल, भारताच्या राजकारणातील चाणक्य, शेतकऱ्यांचा कैवारी असे माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचे कोऱ्हाळे खुर्दमध्ये स्वागत करतो. तसेच आभारी व्यक्त करतो की आपलं कोऱ्हाळे खुर्द हे एकदम छोटं गाव आहे आणि अडगळीतलं गाव आहे. अशा गावाला सुद्धा साहेबांनी सभेचा मान दिला ही आपल्यासाठी आपल्या आनंदाची बातमी, आपली मान उंचावणारी बातमी आहे. तसेच सोबत आलेले पाहुणे युगेंद्र बारामतीचे न नवीन दादा युगेंद्र दादा पवार साहेब, सतीश मामा, आदरणीय सदाबापू सातवजी, राजेंद्र दादा जगताप, तसेच आमच्या सर्वांचे लाडके सतीश मामा खोमणे, यशवंत बापू जगताप,
जगन्नाथ बापू शेवाळे,
प्रवीण दादा गायकवाड, सर्व सर्व व्यासपीठ यांचेही आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. मी माझी ओळख साहेबांना करून देतो. साहेब, माझं नाव हर्षद तानाजीराव खोमणे पाटील, तुमचा मित्र स्वर्गीय बापूराव यादवराव पाटील यांचा नातू तानाजी बापूराव खोमणे पाटील यांचा मुलगा. साहेब, स्वर्गीय बापूराव खोमणे पाटील आणि तुमच्या मैत्रीचे सर्व किस्से पंचक्रोशीमध्ये फेमस आहेत. मग ते कुठल्या फौजदाराला तुमच्या समोर दम दिलेला असं साहेब, याची बदली करून द्या, आम्हाला लय त्रास देतो असेल किंवा काकड्यांच्या विरोधात पकडलेलं ते पुकारलेलं त्यांनी बंड असेल. सतीश मामा परवाच मला एक किस्सा सांगत होते की आधीच्या काळात भूविकास बँक असतील किंवा अजून कुठले मतदान असेल तर वडगावची काही लोक त्रास द्यायचे. तर मामा म्हणाले की मी बापूरावला घेऊन जायचो, तिथं काची कू करायची नाहीत लोक. शंभर एकराचा बागायतदार होता, एकटाच होता, काही जरी झालं तरी बंदूक काढायचा, एवढा दरारा त्या माणसाचा होता. साहेबांचा साहेब तुमच्या आमच्या आम्ही आमच्या घरी दोन तीन वेळा येऊन गेलेत, तुम्हाला बाकी सांगायची गरज नाही. आता आमची ही आपल्या मागे असलेली तिसरी पिढी आहे. साहेब म्हणजे आमच्यासाठीच काय तर महाराष्ट्रासाठी काळजाचा विषय. साहेब मी बी एस सी ॲग्रिकल्चर केलं. आपल्या शारदानगरमध्ये राजेंद्र दादा, आदरणीय राजेंद्र दादा पवार साहेब यांच्यासारखं आम्हाला चेअरमन लाभले, मार्गदर्शन लाभले. एवढा बी एस सी ॲग्रिकल्चर मी दोन हजार सात ते दोन हजार बारा साली आपल्या शारदानगरमधून केलं. आम्ही अल्लड होतो, मस्तीकर होतो, दंगेखोर होतो. साहेब दादांना आम्ही कॉलेजमध्ये असताना स्ट्राईक करणे, युनियन करणे, सर्वांची ग्रुपिंग करणे मुलांचं आणि कॉलेजच्या विरोधात काहीतरी गोष्टी करणे असा आमचा पराक्रम असायचा. दादा आमच्यावर एवढे वैतागायचे काय बोलतात सोय नाही. आमचा दादा राजेंद्र दादांचा म्हणजे छत्तीसचा आकडा. पुढे जाऊन डिग्री संपली, दादा म्हणायचे हा बाबा कधी जातोय असं झालंय मला कॉलेजमधनं. डिग्री संपली, बहिणीचं ऍडमिशन शारदानगरमध्ये घ्यायचं होतं. त्यावेळेस दादांकडे गेलो. आता म्हटलं काय करायचं, म्हटलं धडा करून जाऊ, एक तर होईल नाही तर नाही होईल. गेलो दादांकडे. दादांकडे गेल्यावरती भली मोठी रांग लागलेली होती. तिथून दादांनी आवाज दिला, अरे म्हणलं तू काय करतोय इकडे ये. तिथं गेल्यावर म्हणले आता काय नवीन मॅटर केला. म्हणलं दादा मॅटर बिटर काय नाही, मी ऍडमिशनसाठी आलोय. म्हणलं कोणाचं ऍडमिशन आहे? म्हटलं बहिणीचं ऍडमिशन आहे. माझ्याकडे बघून हसले आणि दोन मिनिटात त्यांनी ऍडमिशन करून दिलं. तिथून पुढे आमचे चांगले संबंध आले, संपर्क वाढत गेला. दादा मधून अधून फोन करायचे, पण मी काय भेटायला जात नव्हतो. असं भीती वाटायची, एवढ्या मोठ्या माणसांनी फोन केलाय पण जायचं कसं. दादांनी एक वेळ फोन केला आणि म्हणाले की तुझ्या घरी यायचंय मला. म्हण काय करतो तू? म्हणलं शेती करतो दादा. नाही म्हणले तू शेती करणाऱ्यातला नाही, तू शेती करू शकत नाही, तू काहीतरी लबाड बोलतोय. म्हणलं दादा असं काही नाही, शेतीच करतो मी. शेवटी दादा घरी आले. घरी आल्यावरती दादा म्हणाले मला तुझ्या रानात घेऊन चल, मला तुझी शेती बघायची. शेतीमध्ये दहा एकर एकाच वेळेस तरकारी चालू होती. म्हणलं एवढं नियोजन कसं काय करतो? म्हणलं दादा ह्यात काही एवढा विषय नाही, मोठा काही असं काय विषय नाही. दादांना शेती आवडली. साहेब सगळे आसपासचे तरकारी पिकामध्ये मी आजपर्यंत सगळे रेकॉर्ड मोडलेत. एकदम उत्तम पद्धतीची शेती आपली असते. तर पुढे सांगायचं झालं तर आत्ता इलेक्शनच्या वेळेस इलेक्शनच्या वेळेस आता आम्ही विचार केला की शेतीतनं पण दादा साहेब शेतीतनं काही उत्पन्न नाही. शेतीतनं बी जे पीने आता दहा वर्ष घालवले, ना दुधाला दर आहे ना आपल्या शेतमालाला दर आहे. फक्त नवं कर्ज काढायचं, जुनं भरायचं, जुनं भरलं की परत नवं काढायचं, असं सगळ्या शेतकऱ्यांचं दिवस चाललेत. मग ते कुठलाही कितीही मोठा बागायतदार असू द्यात. तिथून ठरवलं की काहीतरी नवीन जोडधंदा करू, दुधाचं काहीतरी करू. दुधाच्या शेतकऱ्याकडे गेलो तर तिथं प्रत्येक गोट्याकडे तीच परिस्थिती. पॅन्टवर केलेला दूध उत्पादक शेतकरी, आणि त्यांनी सांगितलं पाटील टपकीनं आवाज आला तरी लगेच उठून जायला लागते, झोपसुद्धा येत नाही, कोरं घेऊन जायला लागते आणि ती शेण काढावं लागते, नाहीतर लगेच आजार होते. दुधाला सत्तावीस रुपयाचा खर्च आहे एका लिटर दुधाला, आणि भाव मिळतोय काहीतरी बावीस तेवीस रुपये. म्हणले तुम्ही ह्याच्यात पडूच नका, हे लय अवघड काम आहे, कुठला कार्यक्रम जमत नाही करायला, कुठं बायका पोरं घेऊन चार दिवस फिरायचं म्हणलं तरी जमत नाही. ह्या सरकारनं नाकी नऊ केले. ते झालं, म्हणलं जाऊ दे, सरकार बदलल्यावरती आपण ह्याच्यामध्ये पडू, पवार साहेबांचं सरकार येईल, आपली हक्काची माणसं आहेत, त्या साहेब आल्यावरती योग्य करतील. पण झालं असं की विचार करत होतो, दुसऱ्या दिवशी बातमी आली, अजित दादा पार्टी घेऊन काय आम खासदार आमदार घेऊन गेले. परत एक दिवस टेन्शनमध्ये गेला. टेन्शनमध्ये गेल्याच्या नंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी बातमी आली की पक्ष चिन्हासहितच गेले. परत एक आठवडा आमचा टेन्शनमध्ये गेला. आता म्हटलं काय करायचं हे. थोड्या दिवस क्लिअरिटी आली, पंधरा दिवस सगळेजणच अख्खा महाराष्ट्र कोमात होता. पंधरा दिवसानंतर दादांचा मला फोन आला, नाही दादांना मी मेसेज केला की दादा काही काळजी करायचं नाही, आम्ही तुमच्या सोबत आहे, महाराष्ट्रातली सगळी जनता तुमच्या सोबत राहणार, आपलं काय खोटं नाही, काय नाही, काय नाही. नंतर मग दादांचा सुप्रियाताईंची आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई यांची आपलं नाव फिक्स झालं. फिक्स झाल्याच्या नंतर दादांनी मला फोन केला, अरे हर्षद म्हणले कुठे? म्हणलं काय नाही दादा आहे मी. मला म्हटले की काय वाटतंय कसं होईल? म्हणलं काय नाही दादा, काय घाबरायचं नाही, सगळं व्यवस्थित होईल. त्यावेळेस राजेंद्र दादांनी मला म्हणजे कुठं नाव सुद्धा नव्हतं वहिनींचं, त्यावेळेस नाव घेऊन म्हणलं की हे जर उमेदवार पडला तर हर्षद काय वाटतंय तुला, काय होईल? म्हणलं दादा काळजी करायची नाही, आता तुम्हाला अजित दादांचं पार्ट जड वाटेल, पण जसं जसं दिवस येतील तसं तसं आपलं पार्ट जड होत जाईल. नंतर दादा म्हणाले काय वाटतंय तुला लीड काय? लीड म्हणलं दादा पंचवीस तीस हजाराचं तरी आपल्याला भेटेल, त्यावेळेसची ती परिस्थिती होती.
दादा म्हणले हर्षद एक मताने जर का होईना पण आपल्याला शीट आलं पाहिजे, रक्ताचं पाणी करायचंय, रात्रीचा दिवस करायचा आहे, पण कसल्याही परिस्थितीत आपल्याला शीट आणायचंय काही करून, मग ते कुठलं कुठलंही पुढं शीट येऊ द्या. सगळं ठरलं. डोळ्यात अक्षरशः त्यावेळेस पाणी आलं. एवढा मोठा माणूस, एवढ्या मोठा कुटुंबातला सदस्य आणि ही भाषा वापरतो, हातबल झाल्यासारखं मला सुद्धा वाटलं. पाणी आलं माझ्या पण डोळ्यामध्ये त्या पिरियडला. त्यावेळेसची ती परिस्थिती होती. दादा म्हणले सगळी यंत्रणा त्यांच्या हातात आहे, आर्थिक बाजू भक्कम आहेत, पैसा मोठा आहे, सगळे जुने पुढारी बोके फिके काय मांजरं कुत्री सगळी त्यांच्याकडे, करायचं कसं काय? दादा म्हटलं काय काळजी करायची नाही, सगळं व्यवस्थित होतंय. पवार साहेबांची फार मोठी पुण्य आहे आपल्या मागे आणि साहेब आहेत म्हटल्यावर महाराष्ट्रात काय देश सुद्धा उभा राहतोय. म्हटलं तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यानंतर दादांना म्हटलं दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, उठल्यानंतर गावाचा सगळा आराखडा केला, सगळ्या कानाकोपऱ्यातून माणसांची एक यादी केली. यादी केल्याच्या नंतर सगळ्यांना बोलावलं, भेटलो, पॉझिटिव्ह सगळ्यांचा रिस्पॉन्स आला. रिस्पॉन्स आल्याच्या नंतर दादांना फोन केला. दादा म्हटलं काय नाही, आपल्याला मिटिंग घ्यायची आणि बसायचे. दादा आले, सगळ्यांची आम्ही मिटिंग लावली, सगळ्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला, सगळ्यांनी काम केलं. काही जणांनी आतून केलं, काही जणांनी बाहेरून केलं. मग चव्हाण वस्तीवरून कुलदीप असेल, मिलिंद असेल, अमोलकरी असतील, इकडं तुम्हाला सांगतो जायपत्र्यांच्यातून गणेशनं काम केलं, रामोशी समाजातनं आपला रणजित असेल, बाकीचे मुकेश असेल, मदने कंपनी असतील, ह्या सगळ्यांनी काम केलं. इकडं गावातनं प्रफुल्लनं काम केलं, गोंगड्यांच्यातनं युवराज होता, किरण होता. तुम्हाला सांगतो थांबा रे, प्रदीप होता तो, असं पूर्ण लिफ्ट वस्तीवरून पण भोसले कंपनी होती, जोशी कंपनी होते, तिकडून सर्वच लोकांनी होलार समाजातून पण नापानाना असतील, सोमानाना असतील, आठवड्यांच्यातून कैलास गुरुजी असतील, आपल्या चव्हाण वस्तीवरून परत मोहिते कंपनी असेल, विकास असेल, सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलं, मदत केली. सर्वात महत्त्वाचे बूथ कमिटी, बूथ कमिटीचे नाव आता एक्कावन्न आहेत, मी काही घेत नाही. सगळ्यात जास्त झटली बूथ कमिटी. बूथ कमिटीच्या पण सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, साहेबांतर्फे पण आणि गावातर्फे पण.
आणि दोन मागण्या आहेत साहेब माझ्या आमच्या गावाच्या वतीने. आज आम्हाला अशी भेट द्या की युगेंद्र दादांचं आता आमदारकीला नाव जाहीर करा. आम्हाला बारामतीचा आता नवा दादा बदलायचा आहे, आता नवीन दादा आणायचा आहे. चालूचा दादा आता आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो साहेब आणि थांबतो. काही चुकलं असलं तर माफ करा, पहिल्यांदाच कधी नाही ते बोलले, ठरवलं.
धन्यवाद हर्षद साहेब. तुम्ही पेरलेल्या राजकारणाच्या कुशीमध्ये आणि या महाराष्ट्राच्या मुशीतीत हे तरुण वर्ग हे केवळ आणि केवळ तुमच्या संस्कारामध्ये तयार होतोय आणि तुमच्या समोर बोलतोय. हे कोऱ्हाळे खुर्द मधलं फार मोठं आज मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि म्हणून समोर बसलेला माझा शेतकरी राजा जरी पीक पिकवत असेल तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये नेता पिकवणारा एकमेव हाडाचा शेतकरी म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. धन्यवाद साहेब. यानंतर लगेच.